हाय हॅलो नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मनापासून स्वागत करतो. अखेर तो क्षण आला जो प्रेक्षकांना नको यायला असं हवा होता, म्हणजेच धैर्याचा खरा चेहरा हा सावीसमोर अखेर लवकरच उघड होणार आहे. त्याचे बी टी एस व्हिडिओज आपल्याकडे आहेत आणि त्यासाठी सावीने किती सर्व गोष्टी सहन केल्या आहेत आणि ती किती रडली आहे हे आपण ह्या संपूर्ण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याचबरोबर तिची ॲक्टिंग म्हणजे क्लास झालेली आहे, त्यामुळे खरंच खूप सुंदर काम केलेलं आहे. त्यामुळे हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. धैर्याचा सगळा प्रकार जो आहे की सावीबरोबर त्याने खोटं लग्न केलं आहे आणि फसवून लग्न केलेलं आहे, फक्त भाऊंची जमीन त्याला मिळावी त्यासाठी हे लग्न केलेलं आहे, ही गोष्ट सावीला समजते आणि हा सगळा प्लॅन विलास आणि भास्करचा असतो. जरी ते निगेटिव्ह रोलमध्ये दिसत असले तरी त्यांनी ही चांगली कामगिरी केली आहे. त्यामुळे सावीसमोर आता धैर्य आणि इरा या दोघांचं सत्य देखील समजणार आहे. तो ज्याच्यावर ती मनापासून प्रेम करत होती तोच तिची फसवणूक करतो हे समजल्यावर सावीला प्रचंड वाईट वाटतं आणि ती अगदी जणू हंबरडा फोडते आणि रडायला लागते. धैर्यने फक्त भाऊंची जमीन मिळवण्यासाठी सावीशी प्रेमाचं नाटक केलं होतं आणि हे सगळं के कळाल्यावर सावीचा संसार अक्षरशः कोसळताना आपल्याला पाहायला मिळतो. या सीनमध्ये अगदी सावीचं हृदय तुटलेलं आहे आणि ती वेदनांनी कोसळते. प्रेक्षकांनाही तिथं दुःख जाणवतंय आणि नक्कीच तुमच्या डोळ्यातही तिला बघून पाणी आलेलं असेल. पण पडद्यामागे या भावनिक सीनसाठी खूप मेहनत घेतली आहे, सगळ्याच क्रू मेंबरची प्रचंड मेहनत आहे हे आपल्याला या व्हिडिओजमधून पाहायला मिळतं. तसेच सीनवर या सीनमध्ये सेटवरती एक आग लागते, त्या शूटसाठी एक फायर सिक्वेन्स तो तयार करण्यात आला होता. सगळं व्यवस्थित आणि अगदी सुरक्षित पार पाडण्यासाठी सगळ्या टीमने अगदी दिवसरात्र मेहनत घेतली आहे आणि त्याचं उत्तम काम आपल्याला टेलिव्हिजनवरती दिसतंय. सावीच्या रडण्याच्या सीनमध्ये तिच्या चेहऱ्यावरचे भाव, तिच्या डोळ्यातले अश्रू, तिच्या आवाजातला तो कंप हे सगळं तिनं अगदी जबरदस्त केलेलं आहे. क्रू मेंबर्सनेही एकही टेक वाया जाऊ नये म्हणून प्रत्येक कोण्यातून ते शॉट्स घेतलेले आहेत आणि खरंच त्यांचं देखील कौतुक करण्यासारखं आहे. या शूटिंग दरम्यान सगळ्यांनाच भावनिक वातावरण जाणवत होतं. अभिनेत्री सावीने इतक्या भावनिक पद्धतीने सीन दिलाय की सेटवर एकदम शांतता पसरली होती आणि ज्यावेळी कट बोललं गेलं त्यावेळी सावीचं कौतुक देखील करण्यात आलं. तसेच क्रू मेंबर्ससाठी बोलायचं झालं तर या सीनचं क्रेडिट फक्त कलाकारांना नाही तर तांत्रिक टीमलाही जातं. Camera crew, lightman, director, makeup artist सगळेच सगळ्यांनी अगदी शंभर टक्के कामगिरी केल्यामुळे हा सीन आणि हा शॉट अगदी उत्तमरित्या पार पडलेला आहे, त्यामुळे त्यांना डावलता येणार नाही. एक भावनिक सीन तयार करणं म्हणजे फक्त अभिनय करणं असं नसतं, त्यामागे खूप सारी प्लॅनिंग असते, रिहर्सल असते आणि परफेक्ट टायमिंग असते. त्यात सावीच्या ॲक्टिंगला मात्र तोड नाही आहे. त्याचबरोबर धैर्य आणि इरा या दोघांचेही फोटोज तिथे व्हिज्युअलाइज होतात आणि ते बघून सावी आणखीन जास्त आश्चर्यचकित होते, कारण इरा आणि धैर्य यांच्याबद्दल कुठलाच प्रकार सावीला आत्तापर्यंत तरी माहीत नसतो. त्यामुळे ते बघून ती आणखी जास्त कोसळते. तिथं दिलेले तिने एक्सप्रेशन्स अगदी उत्तम आहेत. त्यानंतर सावी जणू पूर्ण सावीचं जीवन आता पूर्णपणे बदलताना दिसणार आहे. प्रेम केलं, विश्वास होता आणि आता फसवणूक झाली आहे. तर या तीन शब्दांची तिच्या आयुष्याचं चित्र पलटणार आहे आणि प्रेक्षक म्हणून आपल्यालाही तिचं दुःख नक्कीच जाणवणार आहे. पण मंडळी, सावी आणि धैर्य या दोघांची जोडी सर्वच प्रेक्षकांना आवडत होती, पण सावी किती स्वाभिमानी आहे आणि ती भाऊंच्या ज्या काही गोष्टी आहेत त्यांच्या पावलावर पाऊल ठेवणारी आहे. त्यामुळे धैर्यला ती शंभर टक्के माफ करणार नाही, कारण या सगळ्या गोष्टी फसवणुकीतून आलेल्या आहेत आणि सावी शंभर टक्के त्याला माफ करणार नाही. त्याचबरोबर ती शंभर टक्के त्यांना शिक्षा देखील देणार आहे. पण आता या सगळ्या गोष्टी कशा होणार आहेत हे आपल्याला येणाऱ्या भागांमध्ये पाहायला मिळेल. बरं, सध्या बघायला गेलं तर सावीकडे असा कुठलाच पुरावा नाही आहे जो ती सादर करू शकते. ते फोटोज ती दाखवू शकते, पण धैर्य याच्यावरही पलटवार करून यातून मार्ग मोकळा करण्याचा नक्कीच प्रयत्न करू शकतो. तर मंडळी, हा होता julali gath G मालिकेचा अतिशय भावनिक सीनचा खास बिहाइंड the scenes videos. तुम्हाला सावीचा अभिनय कसा वाटला, या सीनने तुम्हाला काय वाटलं आणि तुम्हाला सावीबद्दल काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि अशाच बी टी एस अपडेटसाठी आणि बाकीच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.